माझ्या नवऱ्याला अचानक छातीत दुखायला लागलं एक दिवशी आणि आपल्याला काय वाटतं की नॉर्मली ॲसिडिटीमुळे होत आहे किंवा हे आजकालच्या म्हणजे लाईफस्टाईल, स्ट्रेस होता वगैरे. सो मी त्याला म्हटलं की काहीतरी असेल, मग त्याला सोडा द्या, हे द्या, ते द्या वगैरे झालं, तरी त्याला खूप सफोगेशन आणि म्हणजे करमतच नव्हतं. तो मला म्हणाला की एकच शब्द बोलला की बापरे, काय माहिती, मला असं वाटतं की एवढंच आयुष्य आहे की काय माझं. एक शब्द एवढं तर वाक्य बोलला आणि मग मी घाबरले की म्हणजे एवढं ट्रिमेंडस त्याला छातीत दुखतंय. डॉक्टर म्हणाले की कधीपासून हे चाललंय म्हणून. म्हटलं डॉक्टर, गेले 3 ते 4 तास असं हे सगळं चाललंय. मला असं वाटलं की त्याला ॲसिडिटी झाली आहे म्हणून हे छातीत दुखतंय. तर डॉक्टर म्हणाले काही त्याला ॲसिडिटी वगैरे झालेलं नाही आहे, त्याला सिव्हिअर मेजर हार्ट अटॅक येऊन गेलाय. हे ऐकल्यानंतर I was so shock. तुला जर का आत्ताच्या आत्ता त्याला वाचवायचं असेल तर त्याला असं असं फोर्टिस हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. ट्रिमेंडस पेन ना, म्हणजे आम्ही लिटरली ॲम्ब्युलन्समध्ये पण जात होतो ना, तेव्हा मी बसले, माझ्या बाजूला सासूबाई बसल्यात आणि त्याच्या बाजूला त्यांची मैत्रीण बसली, तर तो लिटरली उडत होता की दुखतंय दुखतंय, एवढं का दुखतंय. आणि तो क्षण असा होता, तुम्ही विश्वास नाही करणार. मी जसं सांगितलं तसं एवढा काही देवावर म्हणजे स्तोत्र नाही किंवा कोणत्या अशा देवावरती एवढा माझा काही विश्वास नव्हता. मी 2 मिनिटं म्हणते, मी काय म्हणू, मी कोणतं स्तोत्र म्हणू किंवा मी काय करू, कोणत्या मी देवाला हाक मारू, असं मला झालं.
काहीतरी एक शक्ती असू दे जी त्यावेळी help करेल.
एक्झॅक्टली.
हा, हा.
पण मी शांत बसून होते तेव्हा की अरे काय करू असं. नवऱ्याची जी सख्खी काकी आहे त्यांचा मला फोन आला, जे म्हणजे आदित्यला पेन होत होतं किंवा जे त्यांनी सगळे नंतर रिपोर्ट्स वगैरे बघितले ना, तर ते म्हणाले की ह्याच्यामध्ये खूप मेजर कॉम्प्लिकेशन्स यायचे 100% चान्सेस होते. फक्त आणि फक्त त्याला स्वामी समर्थांनी, स्वामींनी वाचवलेलं आहे. आणि माझ्या आजी सासूबाई ज्या आहेत, माझ्या मिस्टरांची आजी, त्या आज 86 वर्षाच्या आहेत आणि त्या जवळजवळ 53 वर्षापासून स्वामी, खूप मोठ्या स्वामी भक्त आहेत. एवढे त्यांचे अनुभव आहेत स्वामींचे. त्याच्या रिकव्हरीच्या पिरियडमध्ये 108 वेळा रोज तारक मंत्र म्हणत त्या स्वामींची एवढी त्यांची मूर्ती आहे त्याच्यावरती अभिषेक करत त्या तीर्थ माझ्या नवऱ्याला प्यायला द्यायच्या. तो असं मला म्हणायचा, बापरे मयुरी, मला असं म्हणजे इथे हे वाटतं, जरा वीक वाटतं गं. मग हळूहळू त्याची रिकव्हरी होत गेली आणि मग तो म्हणाला की मला ना असं चांगलं भरल्यासारखं वाटतंय मयुरी, आता मला एकदम म्हणतात ना की बॅक टू नॉर्मल आल्यासारखं वाटतंय चांगलं.